आज आपण जल्लोष बघितला, आज आपण सर्व मैदान बघितलं आणि आज आपल्या समोर आहेत ओमकार दादा. खरोखरच पिस्टनचे काचा तुकडा. ओमकार दादा नमस्कार.
नमस्कार.
ओमकार दादा, अंगावचा गुलाल काय सांगतोय आजचा?
आजचा अंगावरचा गुलाल काय वेगळाच आनंद आहे आजचा. आणि आजचं म्हणजे ना भूत ना भविष्य असं मैदान आणि असं रेकॉर्ड ब्रेक गर्दी म्हणा किंवा असं मैदान होऊच शकत नाही. आणि त्या मैदानाचा आम्ही गुलाल घेतलाय, म्हणजे एक नंबर केलाय, त्याचा खूप अभिमान आहे आम्हाला.
काय सांगशील आजचे श्रेय कुणाला जाते सर्व?
आजचं श्रेय काय सगळ्या पोरांना, ग्रुपला आमच्या सुट्टी मेकर असतील, आमचे शेठ असतील बाप्पू, आणि पोरांना करण असेल, ड्रायव्हर असेल आपला किशोर भाऊ, त्यांना सगळं हे असेल आपलं आजचं.
ओमकार दादा, बाराशे गाडी नोंद झाली होती आणि सगळे अख्ख्या भागातले मैदान आपले म्हणजे टोटल होते तेवढे सगळ्या गाड्या आल्या होत्या.
हो. हो.
तेव्हा मैदानावर आला कसं वाटलं होतं, काय वाटलं?
वाटलं बी नव्हतं की काय होईल, पण ज्यावेळेस सेमीला खाली गेलो त्यावेळेस आज म्हणलं एक करणार, म्हणजे शंभर टक्के एवढा गॅरंटी होती की आज एक करणार गाडी, म्हणजे कशी किती काय व्हावं तेवढा तेवढा आम्हाला अनुभव होता गाडीचा, गाडी एक करणार. आणि सगळ्यांचा अंदाज आज फेल घालवला. आणि मी चार दिवसामागं स्टेटस ठेवला होता <clears throat> व्हॉट्सअपला, आमचा अंदाज नाही लागू शकत आणि आमचा सगळ्यांचा अंदाज हा फेल जाणार, आणि मी ठेवला होता आणि अजून माझ्या स्क्रीनशॉट नसेल, मी व्हॉट्सअपला स्टेटस सगळ्यांचा अंदाज फेल घालवणार बाप्पू शेठ आंबेकर उडकी, आणि त्यांचा सगळ्यांचा आज अंदाज फेल घालवलाय. आणि बरेच जण म्हणले होते फॉर्च्युनरला आम्हीच नेणार, आणि काय काय तर म्हणले होते फॉर्च्युनर आम्ही आमचा ड्रायव्हर ठेवून आमचा ड्रायव्हर ठेवायचा, कुठला ड्रायव्हर ठेवायचा बाहेरचा, ते आमचा आम्ही बोललो. बरेच जण म्हणले होते असे, पण त्यांना बी कळलं असेल की हे एवढं सोपं नाही दिसणं, आम्ही शांत तेवढं शांतीत क्रांती करणं तेवढं हे असतं.
काय सांगशील ल- लखन बद्दल? लखन एकदम शांत, म्हणजे एवढा शांत आहे पण त्याचा पळ बघितलं काय सगळं डोळ्याच पारणं फिरतंय.
नाही, लखन सारखा बैल नाही, रेकॉर्ड बैल म्हणजे तो मोठ्या मैदानाचा नाद नाही करायचा बैलाचा, म्हणजे त्याचा अंदाज नाही लागू शकत. तो येतो कधी कधी खाली जातो आणि कधी वर येतो, त्याचा अंदाजच येत नाही की त्या बैलाची गतीच कळत नाही कोणाला, अजून त्याचा अंदाज नाही आला त्या बैलाचा कोणाला.
ओमकार दादा, गटाला एवढं काय वाटलं नाही पण जे सेमीला लढत बघा घे- भेटली म्हणजे ते खरोखर काय सांगते सेमीबद्दल?
सेमी काय सेमी सगळं सेमी म्हणजे फायनल सारखंच सेमी होतं आणि गट बी फायनल सारखंच होतं. गटाला बी फायनलच्याच गाड्या जसं आपल्याला असतंय तसंच गट सेमी फायनल आणि फायनल बी अंतरात तसं एक केला, तिन्ही फेऱ्या निर्विवाद वर्चस्व करून एक नंबर केलाय. त्याच्यामुळे कोणी म्हणायचं नाही की मी एक केला असताना तिन्ही फेऱ्या निर्विवाद वर्चस्व आहे, त्याच्यामुळे कोणी कुणीच म्हणू शकत नाही की मी आ- केला असता एक म्हणजे माझी गाडी कडवला आली म्हणून. त्या अंदाज तुमचा अंदाज फेल घालवलाय, आम्ही आधीच सांगितलं की अंदाज तुमचा फेल घालवणार आम्ही.
ओमकार दादा, पिस्टन बद्दल काय सांगशील?
पिस्टन काय थोडासा जरा चालू आहे संघर्ष, जरा थोडासा पायाचा प्रॉब्लेम आहे, पण येईल नक्कीच त्याच जोशात परत बाहेर काढेन. जसं आजचा गुलाल झाला तसंच मोठ्या मैदानात कुठेतरी कमबॅक मोठा शंभर टक्के होईल.
किती दिवस या गुलालाची वाट बघत होता?
ह्या गुलालाची वाट लय आता माझ्या आमच्या नशिबात आयुष्यात तर पहिल्यांदाच असं मा असं बक्षीस असा गुलाला एवढा जल्लोष पहिल्यांदा केला आम्ही एवढा, नाही तर आम्ही एवढा कधी जल्लोष करत नाही. जल्लोष म्हणजे आम्ही फार कपडे काढून नाचलोय, हे लय आम्हाला अभिमान आहे. गुलाल आम्हाला एक नंबरच्या अभिषेक नाही, पण एवढ्या मोठ्या मैदानात एवढा मोठा गुलाल लागला ना, हे लय मोठा अभिमान आहे आम्हाला. लय मोठा संघर्ष म्हणावा लागेल. आणि बऱ्याच दिवस आम्ही शांत थांबलो होतो, एक पाच चार पाच सहा महिने तरी आम्ही संघर्ष केला या गुलालासाठी.
ओमकार दादा, फायनल मध्ये सर्वच म्हणजे असे होते की सगळे भाऊच होते, सर्व मैत्रीपूर्वक लढत बघायला भेटल्या त्या.
हो, नाही मैत्रीपूर्वक लढत झाली तसं काय, सगळी बैल आपलीच होती, बैल काय बैल काय लोकांची नव्हती, सगळी आपलीच बैल आहेत, एकसारखी बैल आहेत, त्याचा काही विषय नाही. गाड्या बी आपल्याच होत्या सगळ्या, आपल्या भागातली राहिली ते आपल्याला बी अभिमान आहे.
मथुर होता, घोटसर्जा होता, आपला देव बकासूर होता, आ, राजा होता, अनेक नंदी होते.
हो,
लखन मग तुमच्या सोबत गाडी होती. काय सांगशील या सर्व नंदीबद्दल?
नंदी काय सगळेच पाळणारे नंदी आहेत, काय बैलच आपली आहेत, काय लोकांची बैल नाही, ती बैलच आपल्या घरातले बैल आहेत. त्यांचा राजा असेल किंवा बकासूर असेल, मथुर असेल, गोटचा सर्जा असेल, पलीकडे तो आपला <clears throat> Datta Mohite तेव्हा तो बी आपलाच बैल होता त्यांचा.
खरोखर ओमकार दादा, म्हणजे आज दादांनी नियोजन बद्दल काय सांगशील? दादांनी एवढं मोठं नियोजन केलं ते सक्सेसफुल
नियोजन आम्हाला तर वाटलं होतं पाच सहा वाज सात वाजे तरी दुसऱ्याचं सेमी झालं नव्हतं, आम्हाला वाटलं होतं आज काय मैदान होत नाही म्हणून, मैदानाची गॅरंटी नाही, पण त्यांनी मैदान बारा वाजे पण मैदान करून दाखवलं. कारण मैदान हे दुपारपेक्षा बी जास्त उजेड दिसतोय मैदान आता, अशी आता बी अशी तारा आहे कंडिशन आहे मैदानाची.
निकाल कसं दिलं?
निकाल व्यवस्थित दिला, सगळं सर मैदान केलं. आम्हाला वाटलं नव्हतं मैदानाची थोडीशी कमतरता कमी होती, पण मैदान एक नंबर करून दाखवलं शंभर टक्के.
आज एका दिवशी तीन मैदान पार पडल्यात.
हो, एवढं सोपं नाही एवढं मैदान आणि एवढं पब्लिक कंट्रोल करणं एवढं सोपं काम नाही, ते आज दादांनी करून दाखवलं. खरंच मानतो त्यांना, कारण आमचं दोन दिवस मग आमचं पावतीचं बी आमचं त्याच्यावर गोळ झाला होता, पण ते दादांनी केलं ऍडजस्ट पावतीला बी आम्हाला, आणि आज त्याचं शेवटची पावती आमची असेल सगळ्यात पडली असेल एक पावती, आणि त्या पावतीचा आज आम्हाला कुठेतरी फायदा झाला, आज एक करून दाखवला आम्ही त्या गाडीने.
आज पब्लिकांना सहकार्य कसं केलं?
पब्लिकने केलं सहकार्य, काय विषय नाही. पब्लिक म्हणजे मैदानच कंट्रोलमध्ये त्यांनी सगळं ठेवलं होतं.
आता आपल्याला हे जोड कधी बघाय बघाय पाहिजे असेल?
काय नाही, कंटिन्यू पळता येईल काय, दोन्ही बैल घरातली.
दादा, काय सांगशील आज जी गुलाल अंगाव जे गुलाल पाहिजे ते आज गुलाल आणि खरोखर फॉर्च्युनर आज जाणार आणि सगळ्यात मोठी म्हणजे हा आपल्याला श्रेय मंत्रालयामध्ये बक्षीस वितरण होणार आहे.
दादांचं अभिनंदन, खूप छान केलं दादांनी मैदान.
त्याबद्दल दादांचं प- मनापासून आभार मानतो मी.
एक शेतकऱ्यासाठी हा माणूस खरोखर जेव्हा पाठ लढतोय, पाठिंबा देतोय, प्रत्येक बैल मालकाला सहकार्य करतोय.
शंभर टक्के.
काय सांगशील दादा?
शंभर टक्के दादांचं मनापासून अभिनंदन करतो मी या बाबतीत.
एवढं पब्लिक कंट्रोल करा आणि एवढी दोन तीन मैदान एका दिवशी घेणं सोपं काम नाही, कुणाला जमू शकत नाही मैदान असं घेणं, लय अवघड काम आहे.
मित्रांनो बघा,
आणि आमचे मालक आहेत, शेठ आहेत आमचे बैलांचे, ते मालक बापू शेठ आमचे रोडचे. ते कधी कोणाला दिसत नाही, एकदम शांत आणि संयमी माणूस आहे. जरी बैलाला गुलाल पडला तरी कुठेतरी एका कडेला जाऊन बसलेलं असतात, ते कधी येत नाही. फक्त बैलाला आले जवळ तरी गुलाल लावतो आणि कडेला कधी निघून जातात तरी सांगू शकत नाही.
मित्रांनो बघू शकता सर्वांच्या अंगावर गुलाल आहे, पण मालकाच्या अंगावर गुलाल आहे. म्हणजे हे किती प्रामाणिक, म्हणजे मित्रांनो बघू शकता आज त्यांचे डोळे आज सांगतात आपल्याला की त्यांचे आज डोळे सांगते की मी किती बी मोठा झालो तरी मी माझ्या फॅन लोकांना, माझ्या बैलासनी आणि मी कधी विसरू शकत नाही. का तर अनेक ओमकार दादांच्या अंगावर गुलाल बघू शकता, त्यांच्या अंगावर गुलाल बघू शकता.
कारण आम्ही सहा महिने सहा महिने आम्ही आज सहा महिन्यानंतर एक नंबर झाला आमचा. म्हणजे ज्यावेळेस आम्ही आमच्या मल्हारने एक केला होता उरुळीत, त्याच्यानंतर आज आम्ही एक केला. म्हणजे सहा महिने आम्ही संघर्ष पाहिलाय आणि शांत ठेवून, डोकं शांत ठेवून आजचा मोठा कमबॅक केलाय मोठ्या मैदानात.
खरोखर ओमकार दादा सर्वांची मनं जिंकली ह्या जोडीनं. खरोखर काही लोक म्हणत होती ही गाडी अंधारात पळत नाही, की अंधारात पडला की ही गाडी थोडी खचून जाते, पण खरोखरच त्या दोन नंदीनं अख्खं अख्खं चौदा दिवस अख्खं चौदा दिवसा वर असतील तर ह्या जोडीला खरोखर मानलं पाहिजे. कशी मिरवणूक आपल्याला बघायला भेटेल सांगा.
मिरवणूक काय बघा अजून तर काय आजचा आज दिवसभर तर काय ह्याच्यातच आम्ही काय फोन लागत नाही, काय नेटवर्क चालत नाही.
नियोजन नाही काय मिरवणुकीचं,
आता जेवणाची सोय बी आता इथून पुढं आम्हाला आता वाजत बारा साडेबारा झालेत पण तर आम्हाला जायला सकाळ सहा सात वाजता घरी जायला. आणि जेवणा खाण्याची कुठं सोय नाही. आता हॉटेल कुठं उघडं भेटेल तिथं खायचं नाही तर चहा नाश्ता नाश्ता आपलं चहा बिस्किटावर घरी जायचं. आज
गावाकडे जल्लोष काय सांगशील, कसा चालू असेल?
गावाकडचं जिल्हा जोरात असेल, घरी आनंद असेल.
रेंज नाही इथं.
फोन तर काय लागले नाही, पण आता साईटला गेल्यानंतर लागतील फोन.
खरोखर मित्रांनो खरोखरच ज्या आतुरता होती तुम्हाला, ते तुमचं स्वप्न होतं, ते कोणीच सांगू शकत नव्हतं की मी एक नंबर करणार. आणि खरोखर ह्या जोडीनं बाराशे गाडीमध्ये रेकॉर्ड झाला आहे की नाही बाराशे गाडीमध्ये, आणि खरोखर चांगली गाडी पाहिली आणि खरोखर चांगलं प्रेक्षकांचा सपोर्ट केला आणि खरोखर तुम्हाला सर्वांना त्यांचा आशीर्वाद.
जे म्हणले होते एक नंबर करा आम्ही फॉर्च्युनर, ते लवकरच घराकडे गेले आणि त्यांचा अंदाज नाही. आणि मी आधी दोन चार दिवसामध्ये स्टेटस ठेवला होता की अंदाज बाप्पू शेठ आंबे रोडके यांचा अंदाज नाही कधी लागू शकत, त्यांचा अंदाज कोणी लावून बी घ्यायचा नाही कधीच. शांत संयमी माणूस आहे आम्ही, पण डोक्याने कसं कसं डोकं शांत ठेवून नियोजन लावायचं ते पद्धतशीर कार्यक्रम आज व्यवस्थित झाला.
खरोखर दादा ओमकार दादा आणि मालक खरोखर तुमच्या डोळ्यातला अश्रू सांगतात आपल्याला की बैलानं मन जिंकलं आणि कायम तुमचा बैल कायम गुलालात राहणार ही शुभेच्छा देतो. आज आपल्या आम्ही DANGE चॅनेलला दोन शब्द बोलला, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.